हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आताच आली आईच्या घरून. आईच्या घरून आली तर माझी मनी माझी वाट बघत बसली, म्याव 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 करत. आणि तिला लागली भूक. हे बघा कशी बसली, <laughs> कशी बसली, वाट बघत बसली माझी. आणि तिला भूक लागली, तिला दूध दिलं पहिलं दरवाजा उघडल्याबरोबर. आणि आता मी पाणी पिते. तर आईच्या इथं गेलेली भंडारा जेवायला, म्हणजे आज मिरुग निघलाय ना, तर मिरगाची पूजा असती आईच्या इथं. आमच्या मंदिरामध्ये खूप मोठी पूजा असते आणि अख्ख्या गावाला जेवण असतं पुरणपोळीचं. आजूबाजूच्या गावच्या लोक गावा आजूबाजूच्या गावातल्या लोकांना पण जेवण असतं. तर पुरणपोळ्या खाऊन आली आणि ताबडतोब आली. म्हणजे तीन वाजायचे, तीन दोन चोपन्न झालेत आणि दोन सत्तावीसला फोन आला होता ट्रॅक्टरवाल्याचा. त्यांनी फोन केलता, बोले नांगराय ती फणायचं रहित झालं का काय. मी म्हणलं त्यांना तुमच्या हिशोबाने बघा, तर बोलले मी रानात आलोय, लवकर या. तरी पण तिथं बसली दोन मिनटं, बहिणी वगैरे आल्या होत्या थोड्या, चालत चालतच त्यांना पण बोलली. आणि परत आंबे आणलेत आईच्या घरून मी. तर हे बघा आईच्या घरून आणलेले परत आंबे. हे पिकू पिकायला घालायला आणलेत हे आजचे आंबे. तर हे पिकायला घालणारे आंबे, पण आता ते संध्याकाळी घालणार आहे. आणि आता मला जायचंय रानात, कारण ट्रॅक्टरवाला आलाय रानात फणायला. आणि आता असं झालंय की तीन वाजलेत, लाईट पण येईल आता. आणि मोबाईलला चार्जिंगला लावून जावावं तर मला रानातलं काही व्हिडिओ घेता येणार नाही, आणि मोबाईल घेऊन जावावं तर मोबाईलला चार्जिंग राहणार नाही. अशी असते सिच्युएशन माझ्या मागं. पण बघूया आता काय होतंय ते, गाडीवरच जाईल म्हणते मी. आणि जर बघूया थोडं फिरून येते, परत गाडी घेऊन येते घरी आणि मोबाईल चार्जिंगला लावून नंतर अजून जाईल. चार वाजता वैरण करायला यायलाच लागेल मला गुरांना. हां, मी आता मोबाईलच घेऊन जाते आणि चार वाजता गुरांना वैरण करायला आली ना की मग चार्जिंगला लावेल फोन. तर चला तर मंडळी जाऊया शेतामध्ये, आता थोडं पाणी पिऊन घेते. तो चलो चलते हैं अब खेत में, मिलते हैं अब खेत में.
खालची दोन तुकडे झाली होती फणायची मी यायच्या आधी, आणि मग इथलं खालचं आहे ते जे ती पण अर्ध झालं होतं. आता या विहिरीजवळच्या शेतात आलोय, हे पण झालंय अर्ध. आता लय मोठं काम राहिले ते तुरीच्या शेतातलं. तुरीच्या शेतात सड राहिलेत ना नांगरले तुरीचे, आणि आता ते सड गोळा करायला लागतील. त्यांना म्हणले मी फणाने जमा करून घ्या, मग मी उचलून उचलून टाकते ढिगारी, आणि एखाद एकर राहिलेलं तुरीचं सड मग परत गोळा करीन मी. तर आता एकदा गायांना वैरण करून यायला लागेल. आता चार वाजून गेलेत, विचारते आणि जाते वैरण करून येऊन मग नंतर तुरीचं सड गोळा करायला. शर्ट पण घालायला लागेल, अंगाला काटाड्या का त्याच्या काटक्या टोचतील ना. फोन चालू आहे शर्टचा. तर मंडळी आपण भेटत आहोत दुसऱ्या दिवशी. काल व्हिडिओचा एंड केला नव्हता, आज म्हटलं व्हिडिओ समाप्त करावा. मोबाईल चार्जिंगचा काढला आणि हे झालं, लाईट गेली, पन्नास टक्के चार्जिंग झाला. आज मोबाईल हातात घ्यायलाच वेळ मिळाला नाही दिवसभर. तर कुठं बिझी होती दाखवते ना तुम्हाला. बिया विकत आणलेत आज, बिया शेतात पेरणीसाठी. झेपत नाही बाबा. सकाळी काम आवरली आणि गेली बिया आणायला. तर हे एवढं बी आणले आणि हे एवढं बी कमी पडेल म्हणून अर तिकडंच ठेवली मी. घरातले उडीद नीट केलेत, उडीद पेरायचं ठरलंय दोन शेतांमध्ये, म्हणजे दोन तुकड्यात. आणि तर ते एक पिशवी पुरली नसती आणि दोन पिशव्या संपल्या नसत्या, म्हणून घरातला उडीद होता ना, जो जो डाळीसाठी मी ठेवलेला होता, एक व्हिडिओ आहे बघा मी घरी बडवून केलेला उडीद त्याचा, तर ते ते उडीद मी साफ केले. खूप खडे होते त्याच्यात, एवढा कचरा होता ना त्याच्यात, लय डोकं खाल्लं ही साफ करायला. असले घाण उडीद होते, किती कचरा आहे ह्याच्यात दिसत नाही ना. असला उडीद साफ केलंय मी, बघा किती स्वच्छ केलंय. तर खडानं खडा काढला आणि मोठे मोठे घोळून घोळून मोठे मोठे उडीद काढलेत आणि त्याच्यातच माझा खूप वेळ गेला. दोन वाजल्यापासून बसली होती, आता किती वाजले, साडेपाच वाजलेत आता. तीन साडेतीन तास गेले माझे, मला कळलं नाही. गुरांना चारची वैरण नाही केली, आता गुरांची वैरण करून घेते. तर उडीद पेरायचं ठरलंय बरं का शेतामध्ये, आणि मका पण पेरायची, मकाच्या पण पिशव्या आणल्यात. तर तर यात एकच उडदाची पिशवी आहे आणि बाकीच्या खाली मकाच्या पिशव्या आणल्यात पेरायला. बघून वाटते का हे सामान दहा हजार रुपयाचे, दहा हजाराचं टोटल सामान आहे हे. दहा हजाराचं आणून पण पुरलं नाही. त्या दिवशी मी बघा मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल घरी मका बडवलेली, तर ती मका आणि हे घरातले एवढे बी काढलेत तेव्हा कुठं, नाहीतर अजून हे ह्या बियाचे आणि अजून एक मकाची पिशवी लागली असती. सॉरी हा कॅमेरा जरा जास्त हलतोय, हात दुखून येतो कधी कधी. ही हा उडीद नसता साफ केला आणि ती मका नसती ना साफ केली तर अजून त्याचे दोन आणि ह्याचे दोन, चार हजार रुपये अजून एक्स्ट्रा खर्च आला असता. चार हजार रुपये खर्च वाचवला बरं का मी. <laughs> असं काय नाही, खर्च तर वाचवायलाच लागतात आपल्याला, किती बचत करता येईल, कुठं कुठं बचत करता येईल ते लक्ष ठेवायला लागतं. पण ते झालं असतं असं की हे जे उडीद आहेत ना, उडदाची एक पिशवी आणली, दोन पिशव्या आणल्या असत्या नंतर बी शिल्लक पडले असते. आणि उडदाच्या बियांना एवढी आग लागली आहे काय सांगायचं तुम्हाला. पाच किलोच्या बियाची पिशवी अडीच हजार रुपयाला झाली आमच्याकडं. मग घेताना कसे किलो घेतलेत माहिती का उडीद गेले वर्षी आमच्याकडून, सत्तर रुपये, साठ रुपये, हां साठ सत्तर पंच्याहत्तर असा आमच्याकडं भाव होता. दहा किलोचे साडेसातशे रुपये, सातशे रुपये, सहाशे रुपये मिळत होते. उडीद बघून क्वालिटीवर असतं. तर एक नंबर क्वालिटीला साडेसात हजार रुपये भेटत होते, साडेसात हजार रुपये शंभर किलोचे, सत्तर रुपये किलो. किती झाले टनावर, टनावर हिशोब. पण ते पंच्याहत्तर रुपये किलो असे जात होते, पंच्याहत्तर रुपये किलो एक नंबर क्वालिटीचा भाव होता. दहा किलो उडदाचे साडेसातशे, हां, आणि शंभर किलो उडदाचे साडेसात हजार, हा बरोबर. तर साडेसात हजार रुपयांनी शंभर किलो आमच्याकडून घेतलाय आणि आम्हाला पाच किलोचे बिया अडीच हजार रुपयाला पडल्यात. जे बोलतात ना शेतकरी तुम्ही भरपूर कमवता भरपूर कमवता तुम्हाला टॅक्स लागत नाहीत, तर हिशोब जोडा जरा. ह्या भावाने जर ह्या ज्या ह्या ज्या रेटनी हे बी घेतलेत ना, मी म्हणते त्याच्या अर्ध्या किमतीने जरी आमचे हे जरी विक्री झाले ना मा शेतातला माल अर्ध्या किमतीने, बरं ह्याच्या बरोबरीने नाही म्हणत, अर्ध्या किमतीने जरी माल गेला का नाही आमचा, तर शेतकरी खरंच राजा होईल. तर असो, तुमच्या माझ्या म्हणण्याने काय होणार आहे? हे आंधळ सरकार आहे आपलं, असंच चालत राहणार, जनतेला लुटत राहणार आहे. तर मी सामान्य गृहिणी महिला, मी काय बोलू शकणार, आणि मला इंटरेस्ट पण नाही राजकारणामध्ये, त्यामुळं मी कधी त्या विषयावर बोलत पण नाही. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील तुम्हाला शेती संदर्भातले. माहिती मिळत नाही कारण मी नवीन शेतकरी आहे, माझ्याकडून माहिती मिळत नाही, पण तुम्ही मला माहिती देऊ शकता, असं काही नाही. मी <laughs> कोणत्याही गोष्टी शिकण्यामध्ये मी इंटरेस्टेड असते, तर तुम्ही मला जे येत नसेल ते तुम्ही शिकवू शकता. तर म्हणूनच म्हणते की नवीन शेतकरी, मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील की मी काहीच माहिती नसताना मी कोणत्या पद्धतीने शेती करते, कुठं चुकते, कुठं काय करते, अनुभव घेते घेते घेते. तर असेच माझे व्हिडिओ असतात आणि ब्लॉगिंग चॅनल आहे आपला. तर आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.